राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठानतर्फे छत्रपती शाहूनगर येथे पुतळ्यास प्रतिष्ठानचे विधी सल्लागार, सिटी क्रिमिनल बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट दत्ताजीराव कवाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्रतिष्ठानचे मार्गदर्शक महसूलचे संचालक गजानन कुरणे यांनी म्हटलं आहे की सव्वीस जून समता, न्याय, बंधुभावाची मूल्ये समाजामध्ये रुजवून परिवर्तनाची दिशा देणारे, आरक्षण देणारा पहिला राजा, जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांना एक रुपया दंड ठोकणारा राजा, कला, संस्कृती, क्रीडा, शिक्षण यांना राजाश्रय देणारा राजा, अंधश्रद्धा, कर्मकांडे, दैववादावर प्रहार करणारा राजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा, या सर्व क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारा राजा असं मनोगतात व्यक्त केलं आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे कार्याध्यक्ष चिखली ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ भोसले, सिने अभिनेते गोविंद चंदन शिवे, डॉक्टर जॉन भोरे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष अक्षय साळवे, दावीद भोरे, प्रतिष्ठानचे प्रदेशाध्यक्ष राहुल गणेशाचार्य, प्रथमेश मोरे आदी उपस्थित होते.